36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
फुलंब्री तालुक्यातील निधोना येथे 4 डिसेंबरपासून अंगणवाडी सेविका विविध मागण्यांसाठी संपावर आहे. परंतु आज 22 दिवस होऊनसुद्धा शासनाचा काहीच प्रतिसाद मिळत नाहीये. त्यातच ICDS आयुक्त रुबल अग्रवाल हे संपात सहभागी झालेल्या कर्मचाऱ्यांमध्ये दहशत निर्माण करतायत. त्यांच्या निषेधार्थ आयटेकच्या वतीने निधोना ग्रामपंचायत समोर आयुक्तांच्या पत्राच्या विरोधात निदर्शन करून होळी केली आहे. तसेच शासनाचा निषेध व्यक्त केला. यात मैना गायकवाड, नंदिनी व्यवहारे, उज्ज्वला आव्हाडे, रंजना सोनवणे, सगुणा शिंदे, शीतल राऊतगाय, पूजा भिवसणे, अंजना फुके, गीता नलावडे, गीता जारवाल, रंजना राऊतराय, जया राऊतराय, शोभा काटकर, पार्वती पल्हाळ, सुमित्रा सोनवणे, रेखा काकडे, कल्पना म्हस्के, आशा गोसावी, सविता भिवसने, काशीगंगा मोटे, रंजना चोपडे, संगीता मोटे इत्यादी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस हजर होत्या.
आपल्या देशामध्ये संविधानाचे राज्य आहे. आपण आपल्याला बोलण्याचे, मोर्चे काढण्याचे स्वातंत्र्य दिलेलं आहे. पण तरी या सरकारने आम्ही जे मोर्चे काढतोय, आंदोलन करत आहे, तर सरकार आमच्या कुठल्याही कुठल्याही मोर्चाला किंवा आमच्या कुठल्याही मागणीकडे आमच्याकडे म्हणजे दुर्लक्ष करत आहे. या शासनाचा आम्ही आज रोजी निषेध करतो. रुबेल अग्रवाल या मॅडम आहे, यांनी जसं सांगितलं, ग्रामपंचायतनं आहार शिजवा किंवा जिल्हा परिषदने आहार शिजवा. आणखीन आशा वर्कर आहे, यांना सांगितलं की तुम्ही अंगणवाडी कार्यकर्तेचं काम स्वीकारावं. पण त्या शासनाला हे कळत नाही, अंगणवाडी सेविका ही तटपुंजी मानधनावर काम करत आहे. आज गेले झाले आज आमच्या म्हणजे 35 ते 40 वर्षापासून अंगणवाडी कार्यकर्ते हे तटपुंजी मानधनावर काम करत आहे. शासनानं कुठल्याही प्रकारची दखल न घेता उलट त्याच्यामध्ये नियम काढताय नवीन की आशा वर्करना आहार शिजवा, जिल्हा परिषदना आहार शिजवा. पण जर हेच जर त्यांना सांगितल्याऐवजी जर आम्हालाच मानधनाहून जर का आम्हाला वेतनधारक बनवले तर आमच्या ह्या मागण्याही वारंवार राहणार नाही आणि संपही आम्ही वारंवार करणार नाही. पण रुबेल अग्रवाल मॅडमच्या पत्राचा आज रोजी आम्ही निषेध करतो. आमची संघटना आमच्या कायमस्वरूपी पाठीशी असते, म्हणून आम्ही हे जे मोर्चे आंदोलन काढतो ते आमची संघटना आमच्या पाठीशी आहे म्हणून आम्ही काढतो. आज रोजी जे रुबेल अग्रवाल मॅडमचं जे पत्र आहे ते पत्र हे वारंवार पत्र जसं ग्रामपंचायतला पाठवत आहे, CDPOला पाठवत आहे. पण आमच्या सगळ्या CDPO sir असो किंवा सुपरवायझर मॅडम असो, आमच्या त्या सुपरवायझर मॅडमने CDPO सरांना पण आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. पण आज रोजी असं वाटतं आहे की काही काही ठिकाणी आम्ही ग्रामपंचायतमध्ये गेलो, जशी की आमची बाबरा ग्रामपंचायत असो, पंचायतला आम्ही गेलो, आमच्या ग्रामसेवक आहे, ग्रामसेवकांना अजिबातच आम्हाला पाठिंबा दिला नाही. फक्त ते तोंडी एवढं बोलले की आम्ही तुमच्यासोबत आहे, पण आज ते आमच्या म्हणजे आम्ही निवेदन द्यायला गेलो तर त्यांची भाषा काही आमच्यासाठी एवढी विशेष चांगली नव्हती. किंवा आमचे ग्रामपंचायत सरपंच असो, त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला, त्यांनी असं म्हटलं फक्त आम्हाला आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो आहे, पण पुरेता त्यांचं आम्हाला असं वाटलं नाही की त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला म्हणून. आमची संघटना वारंवार सांगते की तुम्ही फक्त पाठिंबा द्या, फक्त तुम्ही पाठिंबा द्या, आम्हाला बाकी काही नको आहे. आणि एक दोन शब्दामध्ये त्यांना जर आम्हाला असं म्हटलं असतं की आम्ही येऊन तुम्हाला पाठिंबा देतो, पण तसं काही आमच्यासोबत इथं घडलं नाही. आणि निधोना ग्रामपंचायतचा सरपंच असो या ग्रामस्थ असो, यांनी पूर्णतः आम्हाला पूर्णतः आमच्या मागण्या ज्या आम्ही त्यांना सांगितलं तर त्यांना आम्हाला चांगलीच वर्तणूक दिली बा, त्याबद्दल निधोना ग्रामपंचायतचा आम्ही धन्यवाद व्यक्त करतो.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी भगवान जाधव, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर.